अंगणवाडी सेविका ग्रामपंचायत कार्यालयाबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे ग्रामपंचायत कार्यालय व अंगणवाडी खांबी येथे संविधान दिवस साजरा. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. भारतीय संविधान प्रास्ताविकेची सर्वांनी वाचन केले. भारतातील प्रत्येक नागरिकाला सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्यायाचे तसेच विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासनेच्या स्वातंत्र्याचे आश्वासन देणारे भारताचे संविधान ही आपली गौरवशाली ओळख आहे आणि आज त्याच भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्षे झाली. त्याचाच संविधान अमृत महोत्सव अर्जुनी मोरगाव तालुक्यातील खांबी येथील ग्रामपंचायत कार्यालय आणि अंगणवाडी येथे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. यावेळी ग्रामपंचायत सरपंच निरुपा बोरकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि ग्रामसेविका कावळे मॅडम, ग्रामपंचायत सदस्या प्रियंका रामटेके, रोजगार सेवक लीलाधर राऊत, अंगणवाडी सेविका दहिवले मॅडम, अशा सेविका कोमल रामटेके, ग्राम पंचायत संगणक चालक योगेश लोणारे, ग्रामपंचायत परिचर माणिक होटेले आदी उपस्थित होते. याप्रसंगी भारतीय संविधान शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्य अर्पण व दीपप्रज्वलन करून अभिवादन करून संविधान प्रास्ताविक वाचन करण्यात आले.